नमस्कार. आंबेगाव तालुका पत्रकार संघाच्या वतीने आंबेगाव, खेड, जुन्नर, शिरूर तालुक्यातील पत्रकारांची एक दिवसीय कार्यशाळा आणि या कार्यशाळेचा शुभारंभ राज्याचे माजी गृहमंत्री आणि गेली अनेक वर्ष पत्रकारांना प्रोत्साहन आणि प्रेरणा देणारे आणि ह्या आंबेगाव तालुक्याची दुष्काळी तालुका अशी असलेली ओळख पुसून टाकून एक पाणीदार तालुका म्हणून राज्यात प्रसिद्ध करण्याचं काम करणारे आमचे मार्गदर्शक, आमचं प्रेरणास्थान आदरणीय दिलीप वळसे पाटील साहेब, ज्या राज्यामध्ये पत्रकारांचं उत्कृष्ट संघटन करून सतत त्यांच्या पाठीमागं धावून येणारे आणि पत्रकार संरक्षण कायदा झाला पाहिजे या मागणीचा पाठपुरावा करून तो मंजूर करण्यात ज्यांचं मोठं मोठा सहभाग आहे ते मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त आणि आमचे मार्गदर्शक माननीय एस एम देशमुख. सध्या इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये ज्यांचं आपल्याला दररोज दर्शन होतं, विशेषतः ग्रामीण भागातील पत्रकारांना पत्रकारिता कशी करावी याचा आदर्शवत आणि अनेक मान्यवर नेत्यांना सतत योग्य प्रश्न विचारून राज्याच्या हिताला निर्णय घेण्यास भाग पाडणारे T V Marathi T V nine मराठीचे संपादक उमेशजी कुमावत, ज्यांचं थोड्या वेळात आगमन होणार आहे, ते सकाळ माध्यम समूहाचे मुख्य संपादक निलेशजी खरे, व्यासपीठावर राज्याचे अध्यक्ष शरदरावजी पाबळे, सुनील लोणकर, पत्रकार संघाचे अध्यक्ष संतोष वळसे पाटील, उपाध्यक्ष निलेश कानव, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे अध्यक्ष सचिन तोडकर, उपस्थितामध्ये अनेक मान्यवर आहेत व पत्रकार क्षेत्रातले आमचे परदेशी आहेत, या गावचे सरपंचपद भूषवलेले दत्ता गांजाळे, आदिवासी प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी आदरणीय देसाई साहेब आणि प्रत्येकाचं नाव घ्यावं, विशेषतः पंचायत समितीच्या सहाय्यक गट विकास अधिकारी कोल्हे मॅडम या ठिकाणी आहेत, शिरूरचे आमचे पत्रकार आहेत, पुणे जिल्हा दूध संघाचे विद्यमान संचालक आणि आमचे मित्र विष्णुकाका हिंगे पाटील, कामगार नेते बाळासाहेब बाणखेले आणि देशभक्त हुतात्मा बाबू गेनू यांच्यावर उत्कृष्ट पुस्तक लिहिणारे आदरणीय प्राध्यापक वसंतराव भालेराव, कृषी अधिकारी अशोकराव शिंदे, आमच्या सकाळचे प्रतिनिधी म्हणून आलेले संतोषराव पटेल, प्रत्येकाचं नाव घ्यावं एवढे सर्व दिग्गज आहेत. सर्वांचं मी प्रथम आमच्या पत्रकार संघाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. वास्तविक पाहता ग्रामीण भागातील पत्रकारांचं संघटन करणं तसं अवघड आहे, पण हे संघटन गेली पंचवीस तीस वर्षापासून आम्ही करतोय आणि हा पत्रकार संघ सतत सर कुमावत साहेबांच्या माहितीसाठी सांगतो, दरवर्षी आम्ही कार्यशाळा घेतो, परंतु करोनाचं संकट आल्यापासून हा उपक्रम आमचा बंद झालेला आहे आणि आता तो तुमच्या माध्यमातून सुरू झालेला आहे. यापूर्वी अनेक मान्यवर दिग्गज पत्रकारांनी ह्या ठिकाणी येऊन वर्कशॉप घेतलेला आहे. आज पाहता यात्रा आहे, लग्न मोठी तारीख आहे, त्यामुळे थोडा उपस्थितीवर परिणाम झाला, नाही तर यापूर्वीच्या पत्रकारांच्या कार्यशाळेत आम्हाला जागा अपुरी पडत होती, याचाही मला आवर्जून उल्लेख करावा लागेल. बदलत्या काळानुसार प्रश्न बदलत गेले. स्वातंत्र्यापूर्वी काय होतं, जी साप्ताहिक होती, जी प्रिंट मीडिया होता, तो देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्या चळवळीला योगदान देण्यासाठी होता. आज मात्र काळ बदलत गेला, आजचे प्रश्न पूर्णपणे वेगळे आहेत. आज खऱ्या अर्थानं ग्रामीण भागामध्ये पाण्याचा फार मोठा संघर्ष आहे, पर्यावरणाचा प्रश्न आहे, गावागावामध्ये एकोपा, राष्ट्रीय एकात्मता निर्माण करण्यासाठी प्रशासन आणि पत्रकारांनी एकत्रित काम केलं पाहिजे, ही ह्या पत्रकार संघाची भूमिका आहे. आणि हा पत्रकार संघ अनेक सामाजिक, आरोग्य आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये फार मोठं योगदान असलेला हा पत्रकार संघ आहे. विशेष म्हणजे आत्ताच ज्यांचं आगमन झालं ते सकाळ माध्यम समूहाचे मुख्य संपादक आणि साम टीव्हीवर नेहमी आपल्याला चर्चेत दिसतात ते आदरणीय निलेशरावजी खरे साहेब यांचं आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा. त्यांचं मी सहर्ष स्वागत करतो. श्री क्षेत्र भीमाशंकर परिसरात होते कुमावत सर ते दोघे पण कालपासून, आणि ते त्यांना ह्या परिसराची फार आवड आहे. मी पुन्हा मूळ मुद्द्याकडे येतो की सर, या भागात जे पाण्याचा संघर्ष आहे, पुढं पुढं प्रत्येक गावागावात, तालुक्या तालुक्यामध्ये पाण्याचा संघर्ष सुरू होणार आहे आणि हे पाणी काटकसरीने वापरावं, गावामध्ये पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी पुढाकार घ्यावा, त्यासाठी आंबेगाव तालुका पत्रकार संघाचं फार मोठं योगदान आहे. आमच्या पत्रकार संघाने आदर्श गाव बागणी या गावामध्ये राळेगण सिद्धी हिवरे बाजारच्या प्रमाणे ते गाव आदर्श करण्यामध्ये आमच्या पत्रकारांचं फार मोठं योगदान आहे. दिवाळीनंतर पहिला टँकर त्या गावात जात होता. त्या गावात फक्त वृद्ध लोक होते आणि पिण्यासाठी कावडीने पाणी घातलं जात होतं. असं भयानक चित्र त्या गावचं होतं. आणि त्या गावाला पत्रकार संघाने पुढाकार घ्यायला घेतला आणि दिलीप वळसे पाटील यांनी स्वतः आणि भीमाशंकर कारखान्याचा ज्याचा आज राष्ट्रीय पुरस्कार मिळाला त्या कारखान्याचंही त्या गावामध्ये फार मोठं योगदान आहे. त्या गावामध्ये सलग समतल चर केले, बंधारे बांधले आणि आज उन्हाळ्यातही पाणी भरलेलं आहे. जे पस्तीस कुटुंब बाहेरगावी गेली होती ती तर आलीच, आणि आज जवळजवळ शंभर दीडशे मजूर त्या गावामध्ये काम करतात. त्या गावाचं परिवर्तन झालं. वृक्ष लागवड आणि संवर्धनासाठी साहेब आम्ही एक तिथं हटके प्रयोग राबवला. त्या गावामध्ये लग्न झालं का ग्रामपंचायतमध्ये नाव नोंदणी करण्यापूर्वी दोन वृक्ष लावायचे, त्याशिवाय त्याची नाव नोंदणी केली जात नव्हती. दोन झाडं लावली, वर्षा दीड वर्षांनी बाळ होईल, बाळाची नाव नोंदणी करण्यापूर्वी त्या गावामध्ये त्या कुटुंबाने एक झाड लावायचं, बाळाचा वाढदिवस आणि झाडाचा वाढदिवस बरोबर करायचा. तिसरा ठराव घेतला, गावामध्ये हनुमानाचं जागृत मंदिर होतं. कोणी मोटरसायकल घेतली तर ते पुजारी पूजा करत होते. श्रद्धा मना अंधश्रद्धा होता, जर पूजा केली तर अपघात होत नाही अशी त्यांची भावना होती. मग आम्ही त्याचाच फायदा घेतला, पुजारीला ग्रामसभेत बोलवलं, जो मोटरसायकल घेईल चाकाप्रमाणे त्यांनी झाड लावायचं, त्याशिवाय पूजा करायची नाही. कार घेतली तर मोटरसायकल घेतली तर दोन झाडं, कार घेतली तर चार झाडं आणि ट्रक घेतली तर सहा झाडं. आणि अशा पद्धतीने ते गाव एवढं जोरात झालं, पाऊस वाढला सगळ्यात महत्त्वाचं, आणि गाव दुष्काळ दुष्काळ हद्दपार झाला. चार वर्ष चार पाच वर्षापूर्वी दुष्काळाची परिस्थिती झाली. निमगाव सावा गावाला त्या गावाने टँकरनी पाणी दिलं याचा मला आवर्जून उल्लेख करावा लागेल. आणि त्यापेक्षा पुढचं म्हणजे त्या गावाला राज्य शासनाने प्रथम क्रमांकाचा पुरस्कार दिला. पुरस्कार देत असताना विशेष म्हणजे त्याचं जी कमिटी आली होती त्याच्यामध्ये यशदाचे महासंचालक आणि गृह खात्याचे सेवानिवृत्त सचिव आनंद लिमये होते, पोपटराव पवार होते, अण्णासाहेब सॉरी पोपटराव पवार होते, अण्णा हजारे होते आणि चौथे म्हणजे बाबा आमटे यांचे चिरंजीव विकास आमटे होते. दिवसभर आले, घरोघर इंटरव्ह्यू घेतला आणि जवळ सत्तर गावं स्पर्धेत होती. त्या आदर्श गाव बागडीला पहिला क्रमांकाचा पुरस्कार मिळाला. हे यश पत्रकारांच्या प्रेरणेमुळे झालं, याचा मला आवर्जून उल्लेख करावा लागेल. या पुढच्या काळामध्ये प्रामुख्याने पाण्याचा संघर्ष मिटव, पाणी जर पुरेशा प्रमाणात उपलब्ध झालं नाही साहेब, तर पूर्वी आपल्याला माहीत आहे दुधाची टंचाई होती, सरिता केंद्र होते, तशा प्रकारची परिस्थिती भविष्यात येऊ शकते. आणि हे जर संकट टाळायचं असेल तर गावोगावी पाणी जे उपलब्ध पाणी आहे त्याचा काटकसरीने वापर करण्यासाठी ठिबक सिंचन याच्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. कारण आजच्या परिस्थितीनुसार जमिनीतलं पाणी एवढं खाली खाली चाललेलं आहे. सद्यस्थितीमध्ये आपण जर पाहतो, सद्यस्थितीमध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, आमची वृत्तपत्र असेल, आज काय पाहतोय आपण, कलगीतुरेशिवाय काहीच पाहत नाही. संध्याकाळीच्या बातम्या पहा किंवा दिवसभरामधले वृत्तपत्रामध्ये पहा, त्याच्यावरच जास्त फोकस केला जातोय. त्याऐवजी जर यापुढं प्रत्येक गावागावामध्ये पाण्याच्या प्रश्न असतील किंवा पर्यावरण असेल, जे सामाजिक प्रश्न आहे, यासाठी पुढच्या काळात आमचा पत्रकार संघ पुढाकार घेणार आहे. या ठिकाणी खरे साहेब आहेत किंवा कुमावत सर आहे, आपण महाराष्ट्रातले नावाजलेले मान्यवर आहात. आमची विनंती आहे आपण या दृष्टिकोनातून सकारात्मक पावलं उचला आणि मला विश्वास आहे, विशेष म्हणजे दोन्ही मान्यवर हे जे एक चाळीस गावचे आहेत, म्हणजे खेडेगावातून वर आलेले आहे. आताच कुमावत सर आम्ही बोलत होतो, मला सर एक आहे, मीडियामध्ये किंवा पत्रकारी क्षेत्रामध्ये जर पाहिलं तर ग्रामीण भागातल्या लोकांना यश चांगलं आहे. त्यामुळं समोर बसलेल्यांनो आपणही कुमावत सरांच्या जागेवर भविष्यात जाऊ शकतो. त्यासाठी मेहनत घ्या, चिकाटी घ्या आणि नियमितपणे त्याचा स्टडी करा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु आता बरेच मान्यवर आहेत आणि त्यांचं खरं आपल्याला मार्गदर्शन करायचं आहे. पुन्हा एकदा कुमावत सर आणि खरे सर यांना जेव्हा भेटायला गेलो त्यांचं बिझी शेड्यूल आमची भेट झाली नाही, पण केवळ एक पत्र दिलं आणि दोन दिवसांनी फोन केला. क्षणाचाही विलंब न लावता ग्रामीण भागातील पत्रकारांची शाळा म्हटल्यानंतर एका क्षणात त्यांनी होकार दिला. त्याबद्दल मी सर्वांनी एका टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करा. एस एम देशमुख तर आपले कायमचे कुटुंब प्रमुखच आहे, ते तर बोलतीलच. आणि जाता जाता साहेब एकच विनंती आहे आपल्याला की आमच्या पत्रकार संघाच्या जागेचा प्रस्ताव जिल्हाधिकारी साहेबांकडं आहे. जिल्हाधिकारी साहेब येणार होते रात्री, पण कालपर्यंत आमच्या चर्चा होते, परंतु काही व्ही आय पीचे दौरे असल्यामुळं दोन्ही मान्यवर येऊ शकले नाही. पण साहेब आम्ही जी जागा मागतोय ती मुलकी पड आहे, गायरान जमीन नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक उल्लेख करणार, ज्याचा आपण थोड्या वेळात सत्कार करणार आहे, ते म्हणजे ह्या पत्रकार संघाने राज्यात असा पहिला उपक्रम राबवला आहे की जसं माळीणची घटना आपल्या डोळ्यासमोर आहे, तसं दरड प्रवणग्रस्त गाव आहे तिथे एक, त्या गावाच्या पुनर्वसनासाठी जागेची गरज होती आणि साहेबांच्या कानावर तो विषय गेला, कोण जागा देतंय का, कोणीही पुढे आलं नाही. पण आमचा एक पत्रकार संघाचा सदस्य अशोक शेंगाळे पुढे उभे आहेत, अशोकराव आहेत का? अशोकराव शेंगाळे त्यांनी दोन एकर जागा शासनाला दिलेली आहे. म्हणजे हा उपक्रम महाराष्ट्रातला पहिला आहे. त्यामुळे साहेब तुम्हालाही म्हणता येईल हा पत्रकार संघ आहे, किंवा तेवढी जागेला तर जागा द्या मला, आणि साहेबांनी त्याच्यावर मनाव घेतलेला आहे. आणि वळसे पाटील साहेब लवकरच त्या जागेच्या दृष्टीने प्रयत्न करतील आणि जेव्हा आम्हाला जागा उपलब्ध होईल त्यावेळेस कुमावत साहेब आणि खरे साहेब तुम्हाला आम्ही बोलावणार आहोत तुमच्या शुभ हस्ते आणि एस एम देशमुख या मान्यवरांच्या हस्तेच आम्ही कार्यक्रम करणार आहोत. सतत तुमचं ग्रामीण भागाला जे पाठिंबा मिळतो, प्रेरणा प्रोत्साहन मिळतो, त्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.